भुसावळ faijpur रस्त्यावर अकलूज फाट्याजवळ तीन जण एका डंपरमध्ये वाळू चोरी करून नेत होते. सदर प्रकार हा दिनांक दहा january शुक्रवार रोजी निदर्शनास आला. तेव्हा faijpur पोलिसांचे पथक त्या ठिकाणी गेले. वाहन आणि वाळू हे faijpur पोलिसांनी जप्त केले. या प्रकरणी faijpur पोलीस ठाण्यात दिनांक अकरा january शनिवार रोजी सकाळी आठ वाजून पंधरा मिनिटाला तीन जणांविरुद्ध वाळू चोरीचा gunha दाखल करण्यात आला आहे. भुसावळ ते faijpur रस्त्यावर अकलूज हे गाव आहे. या गावाच्या फाट्याजवळ डंपर क्रमांक एम पी तेहतीस एच एकोणतीस डबल झिरो यामध्ये मयूर रवींद्र कोळी, रोशन नारायण तायडे व निवृत्ती कडू सपकाळे हे वाळू चोरी करून नेत होते. हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर faijpur पोलिसांचे पथक त्या ठिकाणी गेले. पोलिसांच्या पथकाने सदर वाहन ताब्यात घेतले. तर या प्रकरणी faijpur police ठाण्यात तलाठी तेजस पाटील यांच्या फिर्यादीवरून तीन जणांविरुद्ध gunha दाखल करून पोलिसांनी त्यांना अटक केली आहे. पुढील तपास faijpur उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयाच्या सहाय्यक पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंग, सहाय्यक पोलीस निरीक्षक हरिदास बोचरे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार विकास सोनवणे करीत आहे.
कोणतेही वाहन खरेदी करणे किंवा विकणे आता झाले सोपे आणि आपल्या बजेटमधले. आरोही मोटर्स कार बाजार घेऊन आले आहेत आपल्यासाठी सेकंड हँड गाड्यांची खरेदी विक्री. सच्चा सौदा, पक्का वादा. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर तुम्हाला मिळेल तुमच्या बजेटमध्ये आणि तुमचे वाहन विकताना देऊ बेस्ट प्राइस. वाहनांच्या व्यवहाराबरोबरच फायनान्स, इन्शुरन्स अशा आवश्यक सेवा सुद्धा उपलब्ध. तब्बल तेवीस वर्षांचा अनुभव असलेले निलेश भाऊ अजमेरा व रुपेश भाऊ अजमेरा यांच्या आरोही मोटर्स कार बाजार येथे सेकंड हँड वाहनांच्या बेस्ट डीलसाठी फक्त आरोही मोटर्स कार बाजार, जळगाव. तुमच्या आवश्यकता पूर्ण करणारे आमच्याकडे आहेत वाहनांचे असंख्य पर्याय. तसेच वाहनांचे परीक्षण आणि पडताळणी करून आम्ही फक्त चांगल्या कंडिशनमधील वाहनेच आपणास ऑफर करतो, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रवास होईल सुखकर. त्यामुळे आजच घेऊन जा तुमचे मनपसंत वाहन आरोही मोटर्स कार बाजारमधून. पत्ता मानराज पार्क, हायवे नंबर सहा, आर एल हॉस्पिटल समोर, जळगाव. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.